तारीख ही मंडल दिवस आहे अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये दोन दंगली होण्याच्या शक्यता आहेत. येताना आम्ही जे बघत आलेलो आहोत तिला नियंत्रण करण्याचा आमचा असताना शक्यता आहे. एक म्हणजे मराठा एका बाजूला गेलाय आणि ओबीसी एका बाजूला गेलाय. दोघांमध्ये जरांगेच्या मागणीवरनं मतभेद झालेले आहेत. ओबीसी असं म्हणतोय की आमच्यामधून आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार नाही आणि जरांगेची मागणी अशी आहे की आम्हाला मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी आहे. तेव्हा हे दोन गट पडलेले आहेत. इलेक्शनमध्ये मराठा ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी मराठ्याला मतदान देणार नाही. मियाँ भाई, आप लोग ध्यान में लो किसको वोट देना है उसको. दोनों एक दूसरे को देने वाले नहीं है. पूरा खेल आपके हाथ में आ गया है. आप कैसे खेलोगे वो आपकी मनाची ठिणगी पडायला शक्यता झालेली आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मागच्या लोकसभेच्या अगोदर सुद्धा आम्ही आवाहन करत होतो की बा शांतता राहू द्या. शांतता राहिली तर आपल्याला मोदीचं सरकार जे आहे त्याला नियंत्रणमध्ये आणि काबूमध्ये आणता येईल आणि ते सरकार आता काबूमध्ये आलेलं आहे. आता महाराष्ट्राचं सरकार आहे. याही इलेक्शन आहेत, आपल्याला असणारं आपल्या विचाराचं सरकार त्या ठिकाणी आणायचं आहे आणि म्हणून शांतता ही राहिली पाहिजे अशी परिस्थिती आहे.
चालू कर, चालू कर.
माईक ऑन, माईक ऑन कर फक्त.
ऑन कर, ऑन कर.
मराठा समाज विरुद्ध ओबीसी अशी राजकीय लढाई आहे. ती राजकीय लढाई राहिली तर मताच्या रूपाने असणारं ज्यांना मतं द्यायचे ते मतं देतील. पण एकंदरीत असं आहे की मराठा समाज ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी असणारं मराठाला मतदान देणार नाही. गेले 6 दिवस आम्ही असणारं जिल्ह्यांमध्ये फिरतोय, तो असणारा अनुभव आम्हाला असणारा त्या ठिकाणी येतोय.
हे राजकीय भांडण नाही तोपर्यंत शांतता जाईल. आता त्याच्यामध्ये असणारं तेल ओतण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललंय. अनेक जणांचं वक्तव्य असं येतंय की महाराष्ट्राचा मणिपूर होईल का? म्हणजे सुचवलं जातंय की महाराष्ट्राचा मणिपूर करा. माझं आपलं सगळ्यांना आव्हान आहे की जे सांगतात ते आपल्या बायका पोरांना घरात रस्त्यावरती उतरवत नाहीत, भडकवतात, घरी बसतात आणि आपण आपली डोकी फोडून घेतो आणि पोलीस स्टेशनमध्ये मग आपणच चकरा मारत बसतो, कोर्टामध्ये आपणच चकरा मारत बसतो. आणि म्हणून गावातलं वातावरण बिघडणार नाही याची दक्षता आपण आता घेतली पाहिजे. दुसऱ्या बाजूस लहान मोठ्या प्रमाणात असणारा हिंदू मुसलमान करण्याची सुद्धा शक्यता आहे, ती नाकारता येत नाही. तेव्हा मी मुसलमान बांधवांना सुद्धा विनंती करतो, 2 महिने अजून सहन करा. 2 महीने के बाद वापस स्टेट के चुनाव है, जिसको जगह बताना है उसको जगह बता देंगे. आणि म्हणून या रॅलीची असणारी सांगता ही 7 तारखेला औरंगाबादला होणार आहे. 7 हा दिवस ओबीसीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. याचं कारण की याच दिवशी विश्वनाथ प्रताप सिंगाने ओबीसीचं आरक्षण जे आहे, मंडल कमिशन जे आहे ते लागू केलं होतं. आपल्याला सर येणाऱ्या प्रत्येक वर्षी हा मंडल दिवस आपण साजरा करायला पाहिजे, का का तिथून ओबीसीचा विकास हा सुरुवात झाला. आपल्याला औरंगाबाद जवळ आहे आणि म्हणून लाखोच्या संख्येने आपण औरंगाबादला उभं राहू उभं येऊ उभं करत उपस्थित राहून ओबीसीच्या आरक्षणाची लढाई आणि ओबीसीच्या राजकीय चेहऱ्याची सुरुवात ही आपण करूया, ती आपण कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.